सर <laughs> <laughs> मित्र सन्मान्य मनोजादा जरांगे मागच्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेलं आहे हे सरकार निघून तो आपलं येऊन तो आपलाय सरकारने घात केलाय सरकारने मीडिया मॅनेज केलाय सरकारने मनोजदादा जरांगे यांना मारण्याचा यांचा खून करण्याचा घात केला आहे तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ते महाराष्ट्रामध्ये काम करायचे रस्ता रोको या ठिकाणी थांबणार नाही पोलीस बांधवांना विनंती करतो की आम्हाला माझ्या आईला सोबत घेऊन या ठिकाणी मजा आईला सोबत घेऊन आणि सांगितलंय शेवटपर्यंत जोपर्यंत प्लान ये। ये दादा बोलतो माणूस समाजासाठी म्हणून सगळे राजकारणी त्या माणसाचा घात करायला निघाले आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे भाऊ तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचे भाऊ तुमच्या रक्तात मराठ्यांचं रक्त असेल तर राहा त्या माणसासोबत उभा राहून जर का दादा गेला काही झालं तर तुमचा आपला मराठा काहीच फायदा नाही गाड्याला पण शहराला पण तर का आपला माणूस आपल्यातून लिहून जाणार असेल पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजामध्ये आहे रस्त्यावर या गोष्टी पोळ्यांना घेऊन रस्त्यावर या पहिल्यांदा घेऊन रस्त्यावर या आणि थोडं दिवसात आज संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्र ब्लॉक करा छत्रपती शिवाजी महाराज

हम 去登个！<laughs>